तुमच्या मनातील गोंधळ असो किंवा आयुष्यातली एखादी मोठी अडचण, तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर एका पुस्तकात दडलेलं आहे. ते म्हणजे श्रीमद भगवद्गीता. पण हे फक्त धार्मिक पुस्तक नाही, तर तो आहे लाईफ मॅनेजमेंटचा सर्वात मोठा मास्टर क्लास. आज आपण जाणून घेणार आहोत अशा अकरा अमूल्य गोष्टी ज्या ऐकल्यावर तुमचं जगणं पूर्णपणे बदलून जाईल. यातील प्रत्येक शब्द तुमच्यासाठी आहे, त्यामुळे शेवटपर्यंत लक्ष देऊन ऐका, कारण तुमचं उत्तर कदाचित शेवटच्या ओळीत दडलेलं असू शकतं. गीतेचा पहिला उपदेश असा आहे, कोणी आपलं असो किंवा आपल्यापेक्षा मोठा असो, त्याचं आपल्याशी वागणं चुकीचं असेल तर ते कधीही सहन करू नका. हा उपदेश आपल्याला आयुष्याशी थेट जोडलेला आहे. आपणही आपल्या मनातील बहुतेक वेदना आयुष्यभर सहन करत राहतो, कारण आपल्याला वाटतं तो माझाच आहे, तो माझ्यापेक्षा मोठा आहे, मी त्याला कसं दुखवू शकतो. आपण काही बोललो तर नाती बिघडतील, संपून जातील असं आपल्याला नेहमी वाटतं. पण विचार करण्यासारखी गोष्ट अशी आहे, जो माणूस तुमच्या वेदनांचं कारण ठरतो त्याला तुम्ही आपलं कसं म्हणू शकता? आपला तोच असतो जो आपली वेदना दूर करतो. म्हणून गीतेचा हा उपदेश आहे, कोणालाही तुमचा फायदा घेऊ देऊ नका, कोणालाही तुमच्यावर अन्याय करू देऊ नका, कारण तुम्ही जितके सरळ असता तितकंच लोक तुम्हाला सहन करायला भाग पाडतात. अर्जुनालाही हाच मोह झाला होता. त्याने शस्त्र खाली ठेवले, कारण समोर त्याचे गुरु आणि भाऊ होते. पण श्रीकृष्णांनी स्पष्ट सांगितलं, इथे नातं महत्त्वाचं नाही, इथे योग्य काय आहे ते महत्त्वाचं आहे. अन्याय सहन करणारा अन्याय करणाऱ्या इतकाच गुन्हेगार असतो. गीतेचा दुसरा उपदेश, जो गेला आहे त्याचं दुःख करू नका आणि जो येणार आहे त्याची चिंता करू नका. महाभारताच्या युद्धात अर्जुन म्हणतो, या युद्धात कोट्यवधी लोक मारले जातील, त्यांच्या कुटुंबाचं काय होईल? तेव्हा श्रीकृष्ण सांगतात, खरा ज्ञानी तोच असतो जो गेलेल्याचा शोक करत नाही आणि येणाऱ्याची चिंता करत नाही. जीवन मृत्यू हे आपल्या हातात नाहीत, आपल्या हातात फक्त वर्तमान आहे. आपल्या बहुतेक चिंता भूतकाळ आणि भविष्यामुळे असतात. आपण वर्तमानात जगतच नाही. आजचा क्षण जगायला शिकलो तरच आपला तणाव कमी होईल. एक गुरु आपल्या आळशी शिष्याला पारस देतात, महिनाभर वेळ देतात, पण शिष्य उद्या करतो म्हणत राहतो आणि संधी गमावतो. आयुष्यही तसंच आहे. वेळ हा पारस आहे, पण आपण तो नेहमी वाया घालवतो. गीतेचा तिसरा उपदेश, मृत्यूची भीती व्यर्थ आहे, आत्मा हा अमर आहे. मृत्यू म्हणजे शेवट नाही, नव्या प्रवासाची सुरुवात आहे. आपण गमावलेल्या माणसांसाठी आपण रडतो, पण गीता सांगते, आत्मा कधीच मरत नाही. जसे आपण जुने कपडे बदलून नवीन घालतो, तसाच आत्मा जुनं शरीर सोडून नवीन शरीर धारण करतो. मग मृत्यूला घाबरण्याचं कारण काय? गीतेचा चौथा उपदेश, मन आणि विचारांवर नियंत्रण ठेवल्याशिवाय शांती मिळत नाही. शांती बाहेर नसते, ती आत असते. ज्याचं स्वतःच्या मनावर नियंत्रण नाही त्याच्यासाठी अख्खं जग म्हणजे एक युद्धभूमीच आहे. पाचवा उपदेश, काम, क्रोध आणि लोभ हे विनाशाचं कारण आहेत. हे तीन दोष जीवनाला नरक बनवतात.
सहावा उपदेश, सर्व देव एकच आहेत. सगळे परमात्म्याचेच रूप आहेत. कोणताही भेद करू नका. सगळ्यांमध्ये एकच ऊर्जा वास करते. जेव्हा आपण स्वतःला इतरांपेक्षा वेगळे किंवा श्रेष्ठ मानतो, तेव्हाच संघर्षाला सुरुवात होते. जो सगळ्यांमध्ये देवाला पाहतो त्याला कोणाबद्दलही द्वेष उरत नाही. सातवा उपदेश, अपेक्षेचं ओझं उतरवा. तुमच्या दुःखाचं मूळ कारण तुमच्यात असलेली सुखाची अति अपेक्षा. आपण समोरच्याकडून सुखाची अपेक्षा करतो आणि तिथेच आपण चुकतो. सुख शोधायचं असेल तर ते तुमच्या कामात शोधा. तुम्ही केलेल्या कामाच्या परिणामांमध्ये शोधा. आठवा उपदेश, संपूर्ण समर्पण. जेव्हा तुम्हाला वाटतं की आता मार्ग उरलेला नाही, तेव्हा सगळं काही ईश्वरावर सोडून द्या. जो पूर्ण विश्वासाने स्वतःला परमात्म्याच्या चरणी अर्पण करतो, त्याची जबाबदारी खुद्द परमात्मा घेतो. नववा उपदेश, इथे तुमचं काहीच नाही. तुम्ही काय घेऊन आला होता आणि तुम्ही काय घेऊन जाणार आहात. जे आज तुमचं आहे ते काल कुणाचं तरी होतं आणि उद्या कुणा दुसऱ्याचं असेल. हे सत्य ज्याला समजलं त्याला कसलाही मोह राहत नाही. दहावा उपदेश, मोहाचा त्याग करा. नातं असो किंवा वस्तू, प्रमाणाबाहेर झालेला मोह हा विनाशाचं कारण ठरतो. अर्जुनाचा मोह सुटला आणि त्याला विश्वरूप दर्शन झालं. मोह सोडा, सत्य आपोआप दिसेल. अकरावा उपदेश, बदल हाच सृष्टीचा नियम आहे. आज दुःख आहे, काळजी करू नका, हे दिवस सुद्धा जातील. आज यश आहे, अहंकार करू नका, अन्यथा तेही टिकणार नाही. परिवर्तन हाच निसर्गाचा नियम आहे आणि तो स्वीकारणं हीच खरी बुद्धी आहे. गीतेचे हे उपदेश हजारो वर्ष जुने असले तरी आजही तितकेच जिवंत आहेत. जो कोणी हे उपदेश समजून आयुष्यात उतरवेल तो आपल्या आयुष्याची दिशा बदलू शकेल. जीवनात कधीही चिंता आली तर गीतेचे हे अकरा उपदेश आठवा. हे उपदेश तुम्हाला नक्कीच योग्य मार्ग दाखवतील. गीतेचे हे अकरा उपदेश तुम्हाला कसे वाटले हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय Shri Krishna.